चला, जे सपोर्टर आहेत ते पटपट तीस सेकंद. थर्टीन थर्टीन कोण कोण येते त्यांनी फास्ट या सगळे जे आहे आपले ते हे तर ते येतीलच, असं नाही की नाही येणार, कारण आपल्या लाईव्हला ते सगळे जमतात. कारण मगाशी दुपारी पण एक लाईव्ह केला, त्याला पण जवळपास तीन चार हजार जणांनी बघितलं आणि यायलाच पाहिजे आणि येतातच हे सगळे निवांत. आज सुट्टी त्याच्यामुळे ह्या टायमिंगला लाईव्ह आहे, नाहीतर शक्यता तर नसतोच. परंतु बघू आता किती जण येतात ते. अजून तर एक पण एक जस्ट एक जे पण आलेलं आहे, जे आपला पहिला सपोर्टर आलेला आहे त्यांनी लाईक करायचं आहे. नवीन असाल तर सबस्क्राईब पण करा, कारण सबस्क्राईब तर करतातच असेल, न सबस्क्राईब करता कोणी जात नाही. वन दोन मिनिट डायरेक्टली एकोणनव्वद असे सपोर्टर लागतात. फास्ट थोडा वेळ आहे, निवांत आहे, त्याच्यामुळे म्हटलं चला यावं लाईव्हला आपल्या सगळ्यांसोबत बोलायला, कारण आपण तर डेली लाईव्हच करतोय. चॅनलच बूस्ट झालं आपल्या लाईव्हला. बऱ्याच जणाला सांगतो, ज्यांना मॉनिटाईज करायचं त्यांनी लाईव्ह स्ट्रीम करा, तुमचं चॅनल तर नक्की <clears throat> monetise होईल. परंतु काही जण नाही तर त्यांना खोटं वाटतंय बऱ्याच जणाला, <clears throat> परंतु आपण सगळे खरं सांगतोय. परत काय कोण नाही ते त्याला आपण काय करू शकतो नाही का. फिफ्टी थ्री जे पण नवीन असेल त्यांनी कमेंट पण करा, कमेंट करायला काही प्रॉब्लेम नाही, सगळ्यांनी कमेंट करा छान. फिफ्टी थ्री दोनशे ऐंशी. जे पण नवीन असाल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आणि लाईक पण करायचं. कमेंट तर अजून तर नाही पडली की आता फर्स्ट कमेंट कोणाची पडते त्याच्यावर डिपेंड आहे, कारण एक कमेंट पडल्यानंतर भरपूर कमेंट येतात नंतर सगळ्यांच्या, सगळ्या आठवणीने कमेंट करतात, असं नाही की नाहीत करत. त्याच्यामुळे आता कोण फर्स्ट कमेंट करते त्याच्यावर डिपेंड आहे. अजून तर नाही, कुठून आहात, कुठून लाईव्ह बघताय ते पण नक्कीच सांगा. हे कमेंट करायला काही प्रॉब्लेम नाही, कारण ओळख अशी होणार नाही, बोलल्याशिवाय तर काही ओळख होत नाही. तुम्ही कमेंट केल्याशिवाय आपली ओळख होणार नाही, हे पण तितकंच खरं आहे. त्याच्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर एक कमेंट करा, तुमच्या गावचं नाव सांगा, सगळ्याला माहीत होणार आपले सपोर्टर. आणि प्रत्येक जण आपल्या लाईव्हला जे येते ते कमेंट करतोय की कुठून आहात ते सांगतातच आहे. जे पण नवीन अमरेश अमरेश हाय दादा, कुठून आहे तुम्ही? कारण अशी जर कमेंट केली तर आपण विचारू शकतो. आणि लाईव्हला जर फक्त आकडा दिसतो किती जण आहेत ते दिसत नाही. गौरव पवार हाय दादा, कुठून आहे तुम्ही पण सांगा. आणि दोघं पण लाईक करा वरती तीन डॉटवर जा आणि तीन डॉटून लाईक पण करा लाईव्हला. आणि करताल अपेक्षा, कारण कमेंट केली म्हटल्यावर लाईक करणारच. आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब पण करायचं सगळ्यांनी. दोन कमेंट आले, कुठून आहे तुम्ही ते पण सांगा, तुमच्या गावचं नाव, कारण बरेचसे जण ओळख होते, अशीच ओळख होती, कारण बोलल्याशिवाय तर ओळख होणार नाही. जर तुम्ही जर बोलले तरच ओळख होईल, असं नका म्हणजे ओळख तर होतच नाही, नाही का? बरोबर आहे की नाही? मॅसेज डिलीट केला आहे, ठीक आहे. वन फॉर्टी एट मगर गो टू हाय दादा, कुठून आहे तुम्ही पण लाईक करा वरती तीन डॉटवर जा, लाईक करून घ्या. Eighty three eighty three.
कांदा काय माहिती, काय माहिती.
Ketan Patil Munawar support, okay दादा, मुनावर सपोर्ट. काय दादा कुठून आहे तुम्ही पण सांगा कमेंटमध्ये नक्की सांगायचं, लाईक पण करायचं. मगर गोटू महाकर बुलढाणा, अरे बापरे, बुलढाणापर्यंत आपला लाईव्ह गेलाय म्हणजे. वरती लाईक पण करा दादा, वरती तीन डॉटर जा, तीन डॉटर तिथं लाईक करायचं ऑप्शन आहे, लाईक करून घ्या तिथून. फर्स्ट लाईक तुमचं पडून जाईन आता. बुलढाणा
कोणी द्यायची
एकशे पंधरा.
कोणी भात.
सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब पण करायचं आहे. जे पण नवीन आलेले असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन आपले जुने जे सपोर्टर त्यांनी लाईक करा. लाईक तर करायला काही पैसे वगैरे लागत नाही, एकदम फ्रीमध्ये लाईक होते. अभिनव हाय दादा, आपले ओल्ड सपोर्टर, लाईक त्यांनीच केला असा बहुतेक. मग कुठं तुम्ही कुठे असता? मी दादा बीड, बीडला आहे, बीड महाराष्ट्र. बीड जर माहीत असेल तर बीडला आहे. साडेतीनशेवर आकडा गेला आहे आपला आज. चला, जे पण नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करायचं आणि लाईक पण करायचे. फर्स्टमध्ये मॉनिटाईज झालेलं आहे आपलं चॅनल फायनली, तर मॉनिटाईज तर झालेलं सगळ्याला माहितीच असेल. कसं झालं हे तर मी सगळ्याला सांगतो, कसं काय करावं लागतं सगळ्या गोष्टी, कारण तुम्ही मेहनत तर घ्यावंच लागते, मेहनतीशिवाय तर काहीच होत नाही. परंतु शंभर टक्के मॉनिटाईज होतं आहे, प्रयत्न केल्यानंतर नक्कीच भेटत आहे काय ना काय, असं नाही की भेटत नाही. त्याच्यामुळे प्रयत्न करत राहत नक्की भेटेल. हो माहीत आहे बीड. ओके दादा, लाईक करा दादा बरी तीन डॉटरचा लाईक करा तुम्ही पण. बीडला बीडमध्येच आहे दादा मी पण, बीडपाशीच गाव आहे माझं छोटं, तिथूनच आहे मी. कारण बीडला पण जॉबला असते, त्याच्यामुळे बीड बीडलाच असते.
एकशे चौदा लाईक करायला ज्यांनी कमेंट करतात ते लाईक करून घ्या आता सगळ्यांनी लाईक करा. लाईक फ्रीमध्ये होते. कोणाला जर सुपर चॅट करायचं असेल सुपर चॅट करा. आणि दुपारी एक व्हिडिओ टाकला आहे तो पण सगळ्यांनी बघा. लहान मुलीचाच व्हिडिओ आहे. आमच्या शेजारी एकदम भारी बोलते सगळं, म्हणजे एकदा बघा तुम्ही सगळे. आहे टाकलेला आहे दुपारी व्हिडिओ टाकला, अपलोड केलेला आहे मी दुपारीचाच, तो पण सगळ्यांनी बघा. आवडला तर लाईक करा नक्कीच. किती डॉलर झाले दादा? जवळपास आता दोन डॉलरच्या जवळ आसपास झाले, जास्त नाही पण दीड दोन डॉलर झाले असतील द आसपास. एक ते एक तर झालेलाच आहे. अपडेट अजून होईना, उद्या दोनपर्यंत जाईन एखाद्या वेळेस गेला तर, जास्त तर नाही. आणि आता कसं आहे, अजून आता तर मॉनिटाईज झालेलं आहे, कारण ओल्ड व्हिडिओ अजून पण ज्या ते रँकमध्ये झालेले आहेत, व्हायरल झालेले आहेत, परंतु आता जे आपले व्ह्यूज होतात त्याच्यानुसार होत आहे. त्याला डेली जर डेली नाही ना म्हणलं तरी ते पॉईंट चाळीस पन्नास होते, कधी कधी साठ होते. दोनपर्यंत झाले आता दीड. मॉनिटाईज झालेलेच किती चार दिवस झाले त्याच्यात, मग नंतर अठ्ठेचाळीस घंट्यानंतर अपडेट होतं, नंतर त्याच्यात टायमिंग गेला आहे. आता होईल हळूहळू तर होणारच आहे की असं नाही. आणि दहा डॉलर नंतर काहीतरी ते बँक डिटेल्स ऑप्शन येते. दोनशे एकोणसाठ. सगळ्यांनी फास्ट कमेंट करा, जे पण नवीन आहे त्यांनी पण कमेंट करा. दुपारी व्हिडिओ टाकलेले सगळ्यांनी बघा, एक एक व्ह्यूज तुमचा महत्त्वाचा आहे. दुपारी टाकलेला नक्की बघा. Eighty five eighty five
ते धने मारून खाते का?
eighty five. सगळ्यांनी नक्की बघा आपला व्हिडिओ टाकलेला दुपारी एक व्हिडिओ नक्की बघायचा. एक एक व्ह्यूज तुमचा महत्त्वाचा. एकशे अठरा कोणी कोणी बघितलं माहीत नाही, पण सगळ्यांनी बघा. जे पण नवीन असेल त्यांनी व्हिडिओ अपलोड केलेला नक्कीच बघा, आवडेल तुम्हाला पण. एक बस सहज केलेला, असं काही ते हे केलेलं नाही, पण आपल्या शेतात गेलो तो शेतातून बनवलेलं आहे, ते अपलोड केलं होतं मी असंच. तुम्हाला नक्की आवडेल, सगळ्यांनी बघा. एक व्ह्यूज तुमचा महत्त्वाचा त्याच्यासाठी, जर बघितला तर चांगलंच आहे, कारण व्हिडिओ तर टाकतोय आपण आणि ते तुम्ही बघायला पाहिजे. ते एक हक्काने बोलतो जे आपले सपोर्टर आहेत त्यांना सगळ्यांना की नक्की बघा. Eighty one. आणि आकडा काही कमी जास्त कमी जास्त होत राहत असतो, त्याचं काही एवढं म्हणावं घ्यायचं नाही, कारण येतात जातात काही जण सबस्क्राईब करतात, काही जणांना वेळ नसतो, त्याच्यामुळे बरेचसे जातात, काय असं नाही. एक fifty one five one zero.
फिफ्टी वन कोणी कोणी सबस्क्राईब कोणी कोणी केलं. आणि एक दादा सगळ्यांनी रिक्वेस्ट आहे, दुपारी एक व्हिडिओ टाकलेला मी, तो सगळ्यांनी नक्की बघा. तुम्हाला जर आवडला तर लाईक करा, तर तुमची इच्छा असेल तरच बघा, असं काही जबरदस्ती नाही. आणि तुम्ही अपेक्षा आहे की आपले सगळे चांगलेच आहेत, सगळे आपले सारखेच आहेत, सगळे नक्की बघतील. तुमचा एक एक व्ह्यूज आमच्यासाठी महत्त्वाचा असते, कारण काय तर तुम्ही जर सपोर्ट केला तरच पुढे जाऊ शकतो, असं तर काय कोणी जाऊ शकत नाही. आणि आम्ही हक्काने तुम्हाला सपोर्ट मागतोय आणि तुम्ही तो करताय सगळे मनापासून. आज बऱ्याच दिवसातून लॉंग व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तोच मी माझा वैयक्तिकच, असं नाही की दुसऱ्याचा कॉपी वगैरे नाही, आपल्या व्हॉइसमधलाच आहे. नक्की बघा, तुम्हाला आवडेल सगळ्यांना. आपण आपले ओरिजिनलच अपलोड करतो, दुसऱ्याचं अपलोड करत नाही कोणाचंच. सगळ्यांनी नक्की बघायचं, आवडेल तुम्हाला सगळ्यांना. नाईन्टीन नाईन्टीन अजून किती, दहा मिनटं झाली जवळपास, तरी पण आपली पब्लिक आहे तशीच आहे लई मोठी. कारण हे तुमचं सगळ्यांचं प्रेम आहे, तुमचं सगळ्यांचं सपोर्ट आहे. जर सपोर्ट नाही केलं तर पुढे जाऊ शकत नाही कोणी. नाईन्टी एट या टायमिंगला बरेचसे पब्लिक असते, सात फ्री टायमिंग आहे सगळ्याचं, त्याच्यामुळं बरेचसे जण येतातच. सर आज लवकर लाईव्हला आलं कसं काय? नाही, असंच आता फ्री होतो, आज जॉबला सुट्टी होती, आज सेकंड सॅटर्डे, त्याच्यामुळं म्हणलं आज चला आता बाहेर गेलो तर जरा खरेदीला, म्हणलं चला आता लाईव्ह करावं थोडं, तुमच्यासोबत गप्पा मारावं सगळ्यांसोबत. जे कमेंट करतील त्यांच्यासोबत बोलतोय आपण, जे नाही करत ते ऐकतात ते, असं नाही ना. चला म्हटलं थोडं लवकरच आज थोडं यावं आणि त्याच्यामुळं आलो, असं काही कारण काही नाही, परंतु आवडत आपलं आलो. आणि आज सकाळी पण एकच केलं होता, शेतात गेल्यानंतर लाईव्हच केला ना, दुसरा आत्ता जस्ट केला आहे, कारण आल्यानंतर करत असतो पण आज वेळच भेटला नाही, त्याच्यामुळं नाही केला. आत्ता भेटला वेळ तर केला. दुपारी एक व्हिडिओ टाकला, तुम्ही बघितला का विनोद दादा? तुम्ही बघितला का व्हिडिओ? नक्की बघा, दुपारी टाकलेला आहे मी, तुम्ही पाहिलं नसेल अजून तर नक्की बघा. जर नसेल बघितलं तर पूर्ण बघा. तुम्ही सगळे सपोर्ट करताय ते तर आपल्याला माहीत, त्याच्यामुळे तुम्ही बघताल अशा अपेक्षा आहे तुमच्याकडनं पण. आणि नक्की बघा, विसरू नका. बघू ब्लॉग वगैरे टाकायचा विचार चाललाय थोडा, आपल्या बाहेर कुठं जर गेलं तर नक्कीच बनवता येतं आपल्याला, काय लाजायचं नाही कुणाला. लाईव्ह तर आपला चालूच राहणार आहे, लाईव्ह स्ट्रीम तर बंद नाही होणार. सिक्स्टी थ्री जे पण नवीन आलेले असतील ते तर चॅनलला सबस्क्राईब करायचंच आहे, न विसरता सगळ्यांनी. तुम्ही बघितला का विनोद दादा? तुम्ही बघितला का व्हिडिओ? मगर भाऊ तुम्ही पण बघायचं आहे असाल आत्ता कमेंटला तर नक्कीच बघा. व्हिडिओ दुपारी अपलोड केलेला आहे, तुमचं एक व्ह्यूज आपल्यासाठी महत्त्वाचं असते.
नक्की बघा आठवणीने. त्याला जास्त नाही व्ह्यूज, वीस बावीस गेले असतील तरी पण ते पण आपल्यासाठी चांगले आहेत. वीस बावीस म्हणजे खूप झाले आपल्यासाठी. नवीन नवीन व्हिडिओला काय जात नसतात व्ह्यूज, कारण जे कंटेंट पडत राहतात त्याला व्ह्यूज येतच राहतात. आता वीस जण बघतायत, नंतर नेक्स्ट व्हिडिओ टाकल्यानंतर त्यांना सगळ्यांना तो व्हिडिओ दिसणार दुसरा. अजून नवीन नवीन वाढतच जातात, असं नाही. त्याच्यामुळे तुम्ही सगळ्यांनी नक्कीच बघा. एक आपला दुपारी सहज शूट केलता, बसलो होतो, नंतर टाका म्हटलं चला टाकावं, तर म्हटलं आला सपोर्ट तर ठीकच आहे, करतील सगळे सपोर्ट, आपल्याला अपेक्षा आहे. त्याच्यामुळे सगळ्यांनी बघा एकदा, जे सबस्क्रायबर आहेत नवीन आलेले त्यांनी पण व्हिडिओ बघा नक्कीच. ट्वेंटी थ्री, तेवीस. आज नवीन कोण कोण आलेले चॅनलवर त्यांनी पण सांगा, जे नवीन आलेले त्यांचं पण नाव, आपली ओळख होईल सगळ्यांची. Twenty three, two three twenty three, तेवीस, सतरा. जर आकडा जर कमी होत चालला तर आपण लाईव्ह स्ट्रीम एंड करू, कारण नंतर तर नेक्स्टला येणारच, संध्याकाळी तर लाईव्ह करणारच आहे आपण, त्याच्यात तर काही विषय नाही, शंकाच नाही, ते तो करणार आपण, परंतु आत्ता होता वेळ म्हणून म्हणलं थोडा. Twenty one, twenty one.
वीस वीस सेवन्टीन. चला भेटू नेक्स्ट लाईव्हला, तोपर्यंत सगळ्यांना बाय. जेवण नंतर गेल्यानंतर भेटू सगळे. सगळ्यांना तोपर्यंत जय शिवराय.